आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद कन्या प्रशाला मैदानावर हिंगोली येथे दुपारी ठीक 1 वाजता माननीय जिल्हा अधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते जिल्हा व विभागीय मिनी सरस विक्री प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा हिंगोली अंतर्गत ग्रामीण महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी मिनी सरस विक्री प्रदर्शनी दिनांक 6 ते 10 जानेवारी 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. या कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी कुलकर्णी साहेब, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजू येडके, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, गट विकास अधिकारी तोटावाड, संचालक बनसोड साहेब, विक्रम सारस्वत, राम मेकाले व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अधिकारी कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
घेत असतो. यावर्षी राज्य शासनाकडनं आपल्याला मिनी सरस उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या अनुषंगानं मी आता थोडी माझ्या बचत गटाची पार्श्वभूमी सांगतो. जिल्ह्यामध्ये 10,363 बचत गट आहेत. आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया, तसेच RCTचे संचालक बनसोड सर, उपस्थित BDO Totawad साहेब, आमचे एडके साहेब, त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी कुलकर्णी साहेब. खरं म्हणजे सरसच्या अनुषंगाने
मार्केट मूल्य आता सांगितल्याप्रमाणे फ्लिपकार्ट, ॲमेझॉन वगैरे या वेगवेगळ्या कंपन्या आता मार्केटमध्ये आहे, तर त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला उतरायचं आहे.
निमित्ताने त्यांच्या एक बळकटीकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. आपण पाहतो की अगोदर महिलांना, काही महिलांना काही येत नव्हता, काही अकाउंट मॅनेजमेंट येत नव्हता, काही गोष्टी येत नव्हती, बाहेरच निघायची नाही महिला. पण आता आपली महिला बाहेर जात आहेत, अकाउंट मॅनेजमेंट करत आहेत, काही महिला अध्यक्ष आहेत, सचिव आहेत. आणि याच्या पलीकडे जाऊन आपण आता VLF, village level federation, ग्राम संघ आणि क्लस्टर लेव्हल फेडरेशन CLF हेही स्थापन केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला विविध प्रकारचे लोन्स देऊन महिलांना बळकट करता येते. पण या प्रकारचे मार्ट, मिनी सरस याचा उद्देश आहे की तुम्हाला फक्त बचत गटामध्ये स्थापन सहभागी होऊन खात्यामध्ये बचत करायचे एवढंच भाग नाही. मागे मी काही क्षेत्रात बोललो की आम्ही तुम्हाला उद्योजक म्हणून पाहतोय. मी RCTलाही आलो होतो, त्यावेळी बोललो होतो की तुम्ही माझ्यासाठी उद्योजक आहात. तो आम्ही तुम्हाला एक, तुम्ही महिला आहेत, तुम्ही फक्त बचत गट एक करणं ऐसा नाही. तुमच्यामध्ये क्षमता आहे की तुम्ही स्वतः एक आता उद्योग सुरू करू शकतो. जसं की आता तुमचे माता भगिनींनी जे सांगितलं, जे घेल भरारी शो पर्यंत गेली, त्यांनी स्वतःच्या एक अगरबत्तीचा युनिट टाकला आणि युनिट टाकल्यानंतर त्यांची विक्री तर करतोय, पण इतर 10 लोकांना ते रोजगार देत आहे.
सुरू होत आहे प्रदर्शन 5 दिवसांसाठी, ज्याच्यामध्ये केंद्र सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ऑलमोस्ट 1 लाखापेक्षा जास्त महिला ह्या बचत गटांच्या सदस्य आहेत. सरकारचं ह्याच्यामध्ये धोरण फक्त बचत गट बनवणं किंवा त्यांच्याकडून फक्त बचत करून घेणं हा उद्देश नव्हता, तर त्यांना छोटे छोटे उद्योग सुरू करून त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ व्हावी हा त्याच्या मागचा मूळ उद्देश होता.